आता हे वडे बघा, बाहेरने एकदम असे कुरकुरीत झालेत पण स्पॉन्जी आहेत. हे बघा, आणि उघडूनही बघूयात. हा हा हा, कमाल, एकदम असे जाळीदार पोकळ आतमध्ये होतात आणि मस्त गरमागरम रस्सम, हे वडे आणि त्याबरोबर त्यावर ताव मारायचा. कमाल. नमस्कार, मी मधुरा, MadhurasRecipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज की नाही आपण मस्त असा रसम वडा कसा बनवायचा ते बघणार आहोत. हा रसम वडा आहे ना, खूप असं चवदार लागतो, कम्फर्ट फूड म्हणून पण तुम्ही खाऊ शकता आणि कमालीची चव लागते. म्हणजे पावसाचा दिवस असो, थंडी असो, कुठल्याही ऋतूमध्ये तुम्ही हा आवडीने खाऊ शकता. इतकी कमाल डिश किंवा पदार्थ हा आहे. तर हा रसम वडा बनवण्यासाठी वडा कसा बनवायचा ते बघणार आहोत, रसमचा मसाला कसा बनवायचा ते बघणार आहोत आणि रसम कसा बनवायचा तेही बघणार आहोत. तर रेसिपी सुरू करा, पण त्यासाठी सगळ्यात आधी MadhurasRecipe मराठीला subscribe करा. तर इथे मी घेतलेली आहे 1 कप उडदाची डाळ, यामध्ये पाणी घालूयात आणि 3 ते 4 पाण्याने ही डाळ स्वच्छ धुवून घ्यायची. म्हणजे त्यामध्ये जर काही माती असेल, कचरा असेल तर तो निघून जातो. डाळ स्वच्छ धुवून झाली की पुरेसं पाणी घालायचं आणि 4 तास भिजण्यासाठी ठेवूयात. आता डाळ आपली भिजते तोवर आपण पटकन रसमचा मसाला कसा बनवायचा ते पाहूयात. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी MadhurasRecipe मराठीला subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. रसम बनवण्यासाठी आपल्याला लागेल अर्धा कप अख्खे धने, पाव कप म्हणजे त्याच्या अर्ध्या प्रमाणामध्ये जिरं, 1 चमचाभर मेथ्यांचे दाणे, 10 ते 12 कढीपत्त्याची पानं, पाव चमचा हळद, हिंग पाव चमचा, 2 मोठे चमचे काळी मिरी, काळी मिरीचीच चव खूप छान येते रसमला, 3 चमचे तूरडाळ, या बेडगी मिरची मी घेतलेल्या आहेत, साधारण 10 ते 12 आहेत आणि 1 चमचाभर इथे कोकोनट ऑइल लागेल. सगळ्यात आधी थोडंसं इथे मी नारळाचं तेल घालते. नारळाचं तेल घालणं अगदी ऑप्शनल आहे, नसेल तर हे सगळे जिन्नस तुम्ही सुके भाजून घेऊ शकता. तर इथे मी सुकी लाल मिरची घेतली, ही छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायची, म्हणजे त्यातला ओलसरपणा जो असेल तो निघून जाईल. चला, छान अशा कुरकुरीत या मिरच्या भाजून झाल्या की काढून घ्यायच्या.
पुन्हा यामध्ये नारळाचं तेल घालायचं. याचा स्वाद छान येतो नारळाच्या तेलाचा या रसम पावडरमध्ये, म्हणून ती आवर्जून घातली जाते. पण नसेल तर फक्त सुके सुके भाजून घेतले तरी काहीच हरकत नाही. आता धने आपण भाजून घेऊयात. अख्खे धने भाजून झालेले आहेत. आता हे धने आहेत ना, करपवायचे नाही, हलकेसे खुटखुटीत झाले, कुरकुरीत झाले आणि हलकासा सोनेरी रंग आला की हे काढूयात सेपरेट डिशमध्ये. आता याच तव्यामध्ये पुन्हा थोडं तेल घालते आणि घालूयात जिरं. जिरंही छान भाजून घ्यायचं. जिरं पण खमंग भाजलंय, हेही काढूयात, धण्यावरच काढूयात. आता मेथ्यांचे दाणे घालायचे. यामध्ये तेल नाही घातलं तरी चालेल. हलकेसे फक्त एक 30 ते 40 सेकंदच फक्त हे भाजायचे. खूप भाजायचं नाही, नाहीतर मेथीचा कडवटपणा वाढतो. त्यामुळे खूप रंग करायचा नाही, रंग बदलायचा नाही आहे. हलकेसे गरम मेथ्या झालेल्या आहेत, आता याही काढूयात. आता थोडंसं पुन्हा तेल घेते, यामध्ये घालूयात काळे मिरे, तूर डाळ आणि कढीपत्ता. आता हे आपण एकत्रच भाजून घेऊयात. तूर डाळ काही जण नाही घालत, नाही घातले तरी काहीच हरकत नाही, पण काळ्या मिरांचं प्रमाण यामध्ये जास्त हवं. मस्त खमंग सुवास दरवळतोय काळी मिरी, कढीपत्ता आणि डाळीचा. आता गॅस बंद करूयात आणि हेही मिश्रण काढूयात. आह वा. आता हे सगळे भाजलेले आपले जे जिन्नस आहेत हे काढूयात मिक्सरमध्ये. तर यामध्ये घालूयात हिंग आणि हळद. हे मिक्सरमध्ये याची छान पूड करूयात. खूप पीठ करायची गरज नाही आहे, थोडीशी आपण रवाळच ही पूड करणार आहोत. चला आता हा मसाला आहे ना, रसम पूड छान दळून झाले. वा, काय सुरेख रंग आलाय. आणि हे बघा रंग छान आलाय, टेक्स्चरही भन्नाट दिसतंय आणि सुवास तर कमाल दरवळतोय. क्या बात आहे. आता हा मसाला तयार करून तुम्ही बरणीमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. हा छानपैकी 3 ते 4 महिने टिकतो. आमटी करताना, रसम करताना, सांबर करताना देखील हा तुम्ही वापरू शकता. चव खूप कमाल लागते. आणि फक्त तेच नाही, मी बऱ्याचदा आहे ना हे इडली डोसा त्यासोबत पण खायला मस्त लागतो. रसम मसाला बनवून तयार आहे. आता रसम कसं बनवायचं ते बघूयात. तेल गरम केलेलं आहे चमचाभर. यामध्ये सगळ्यात आधी जाईल मोहरी. मोहरी छान तडतडली पाहिजे. आता यामध्ये जाईल हिंग, लसूण. लसूण हलकासा परतून घेऊयात. खूप काळपट करायची गरज नाही. हलका सोनेरी रंगावर परतला लसूण की यामध्ये घालूयात हिरवी मिरची, कढीपत्ता. हेही परतायचं हलकंसं. काय कमाल खमंग अशी फोडणी बसलेली आहे. आता यामध्ये घालूयात बारीक चिरलेला टोमॅटो. आणि हा टोमॅटो आहे ना मस्त परतवून घ्यायचा. जोवर छान असा मऊ शिजत नाही तोवर एक 5 ते 7 मिनिटं लागतील. पटकन टोमॅटो परतवून व्हावा त्यासाठी यामध्ये घालूयात थोडंसं मीठ, म्हणजे ते शिजण्याची प्रोसेस त्याची फास्ट होते. टोमॅटो छान शिजलं गेलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता यामध्ये घालूयात आपली रसम पावडर. बरेच जण वरण घालतात, पण वरण घातलं की त्यामध्ये गुठळ्या व्हायची शक्यता खूप जास्त असते, म्हणून मी हलकीशी तेलात परतवून घेते शिजलेलं वरण, म्हणजे आपलं साधं वरण असतं ना. आणि आता हे मिसळत यामध्ये थोडं थोडं पाणी घालूयात. तर रसम आहे ना, रसम कधीच असं सांबरसारखं दाटसर नसतं, एकदम पातळ असतं. म्हणजे सार आपण टोमॅटोचा सार कसा बनवतो त्यापेक्षाही पातळ म्हणू शकतो. त्यामुळे यामध्ये भरपूर पाणी घालायचं. आणखी पाणी मी यामध्ये ॲड करेन. बघा आता हे जो आपला रस्सम मसाला आहे ना तो छान एकसंध झाला, वेगळं काही करायची गरज नाही. आता यामध्ये घालूयात चवीपुरतं मीठ. मिरपूड सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे रस्सममध्ये. नाही घातलं तरी चालेल, पण तरी पण नंतरचा तो पंच आहे ना मिरीचा, तो छान लागतो. आता इथे ही चिंच आहे, 2 बुटूक चिंच घेतली होती, ही पाण्यात भिजवून याचा फक्त आपल्याला कोळ घ्यायचा आहे. चिंचेची चव बॅलन्स होण्यासाठी गूळ हे मिसळायचं आणि 10 मिनिटं हे उकळत ठेवायचं, शिजवत ठेवायचं. हे जितकं छान शिजेल ना तितकं ते रसमची चव द्विगुणित होते. चला इथे रस्सम आहे ना 10 मिनिटं मस्त दणकवून उकळून घेतले आणि हे बघा काय सुरेख दिसतंय.
रंग अचूक आलेला आहे, परफेक्ट रंग आहे आणि जशी रस्समची हवी ना तशीच याला कन्सिस्टन्सी आलेली आहे. खरं हे रस्सम वडापेक्षा ना ग्लासमध्ये किंवा बाउलमध्ये हे रस्सम घेऊन प्यायचा जो आनंद आहे तो कमाल आहे. आता यामध्ये घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आपलं हे रस्समही बनवून आहे तयार. आता वडे तयार करूया. चला, इथे ना ही उडदाची डाळ आपण छान भिजत घातली होती, साधारणतः 5 तास झालेले आहेत. बघा छान फुलली आहे डाळ. आता ही डाळ वाटण्यापूर्वी ही अगदी महत्त्वाची स्टेप आहे, यातलं पाणी आहे ना पूर्ण उपसून काढायचं, कारण आपल्याला पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे. डाळ छान भिजली आहे. जर खूप पाणी वापरलं ना डाळ वाटताना काय होतं, डाळीला एकतर पाण्याचा अंश खूप राहतो आणि त्याचसोबत वडे मग तेल खूप पितात, त्यामुळे पाणी पूर्ण असं निथळून काढायचं. चला, आता इथे बघू शकाल व्यवस्थित पाणी निथळून घेतलेलं आहे. मिक्सरचं भांडं घ्यायचं, यामध्ये ही डाळ काढून घ्यायची आणि पाण्याचा अजिबातच अंश न वापरता ही डाळ आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायची. चला, हे आता तयार मिश्रण जे आहे, वाटण आहे वड्यांचं, हे काढूयात. हे बघा छान वाटलं गेलंय आणि घट्टसर आहे, कारण पाणी अजिबात वापरलेलं नाही. डाळीमध्ये जितका पाण्याचा अंश होता तितकंच वापरलं. तर तुमचा मिक्सर तितका फाईन नसेल तर 1 चमचाभर पाणी टाकून वाटून घ्या. आता हे जे पीठ आपण काढून घेतलंय यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात आणि हे ना हाताने छान खलवून घ्यायचं आणि एकदम हलकं करून घ्यायचं. हे बघा असं छान फेटून घ्यायचं. तर काही जणांचा प्रश्न असतो, मग मामी हे मिक्सरमध्येच करून घेतो ना, करा की, काही हरकत नाही आहे. यामध्ये हवा भरेल इतपत हे हलकं करून घ्यायचं. हे छान फेटून घेतलं बघा, छान एकतर याला चकाकी आली आणि एकदम असं हलकं झालंय, त्यात हवा भरली गेली पाहिजे इतकं ते हलकं हवं. हे बघा आता वडे तळायला घेऊयात. तेल गरम केलेलं आहे. आता हा वडा तळायचा कसा, मोठ्या आचेवर नाही, मीडियम टू हाय हीटवर. मध्यम आचेवर किंवा मंद आचेवर अजिबात तळू नका. मंद किंवा मध्यम आचेवर तुम्ही तळला तर काय होतं, वडा आहे ना त्याचं बाहेरचं आवरण आहे ते पटकन सील होतं, पण आतमध्ये जे आहे आतमध्ये गरम हवा दबली जाते आणि तिला बाहेर पडायचं असतं, मग वडा फुटतो. म्हणून उडदाच्या डाळीचा कुठलाही वडा किंवा साबुदाणा वडा तळताना तो कायम थोड्या मीडियम टू हाय हीटवरच तळायचा. आता हे असे गोल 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 वडे यामध्ये सोडायचे.
आता हे वडे दोनही बाजूने छान असे तळून घ्यायचे. एकदम हलके झालेत बघा आणि रंग पण लगेच टाकल्या टाकल्या याला सुरुवात झाली. याच पद्धतीने आपण तळायचं आहे. खूप मंद आचेवर खेळत बसलो ना या वड्याला तर झालं, मग ते उडतात, मग छताला जाऊन चिकटतात, मग तुम्ही ओरडता आम्हाला चटका बसला, आम्हाला भाजलं. कमाल काय दिसतात वडे, अजिबात एकही वडा फुटलेला नाहीये, तुम्ही बघू शकाल. गॅस थोडा मध्यम आचेवर करून घेते आणि हे वडे आता आपण काढूयात. पूर्ण तेल यातलं निथळून घ्यायचं आणि टिश्यू पेपरवर ठेवूयात. आता सगळे वडे असेच तळून घेते. आता हे वडे बघा बाहेरने एकदम असे कुरकुरीत झालेत पण स्पॉन्जी आहेत. हे बघा, आणि उघडूनही बघूयात. हा हा हा, कमाल, एकदम असे जाळीदार पोकळ आतमध्ये होतात. इथे आपले गरमागरम खरपूस असे वडे तयार आहेत. त्याचसोबत रसम देखील तयार आहे. कमाल रंग आलेला आहे रसमला, वडे झालेत. गरमागरम वाफाळतं रसम घ्यायचं बाउलमध्ये भरपूर असं, त्यामध्ये हे वडे डुबवायचे, निवांत बसायचं आणि आस्वाद घ्यायचा. कमाल लागतात हे रसम आणि वडे. रेसिपी आवडली तर like, कमेंट, subscribe करा. पुन्हा भेटूयात अशाच मस्त मस्त रेसिपीसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
MadhurasRecipe, महाराष्ट्राची अस्सल चव.